पहिली गोष्ट मला एक सांगा तुम्ही, तुम्हाला हे काय वाटतंय, बस स्टँड वाटतंय का विमानतळ वाटतंय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन फ्रेश व्हिडिओ. फ्रेश म्हणजे एकदमच फ्रेश आहे. पहिला व्हिडिओ, ह्याच्या अगोदर मी एक तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे की नक्की काय झालेलं आहे ते, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिली मी. बारामतीमध्ये का आलो असेल काही जणांना समजत असेल, तर मी आलो इथलं बस स्टँड पाहिला आणि जेव्हा पण मी आलो होतो तेव्हा जुन्या बस स्टँडमध्ये आलो होतो, ज्या ठिकाणी तुम्ही पाहिले असेल आपल्या अगोदरचे ब्लॉग, ते आता ते मी काढून टाकलेले, पण नंतर तुम्हाला पाहायला भेटतीलच ते. पण आज मी खास आलेलो आहे तुम्हाला इथलं बसस्थानक दाखवण्यासाठी. पहिली गोष्ट मला एक सांगा तुम्ही, तुम्हाला हे काय वाटतंय, बस स्टँड वाटतंय का विमानतळ वाटतंय, ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ह्या बसस्थानकामध्ये तुम्हाला काय काय सुविधा मिळणार आहेत ते सर्व ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही पाहू शकता इथं एंट्री गेट आहे, इथून एंट्री होते आणि पलीकडे एक्झिट होते. पार्किंगसाठी पलीकडच्या साईडला बघा टू व्हीलर पार्किंग वगैरे आहे तिथं, ते पण दाखवतो प्रॉपर. आणि जे काही स्पेस आहे, ज्या काही गाड्या लागणार आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. तर पाहू शकता जागा बघा तुम्ही एकदा, काय म्हणजे असं वाटतच नाही की बस स्टँड आहे, एखादा हे विमान टेक ऑफ करू शकतो इथून. <laughs> जोक केला थोडंसं असं अशा प्रकारे वाईडमध्ये पाहून घ्या. तर मंडळी सुरुवात आपण इथून करूयात. आता इथून मेन रस्ता आहे हा बस स्टँडच्या बाहेरचा, आणि या ठिकाणी तुम्हाला रिक्षा स्टँड वगैरे आहे आणि जो मेन बोर्ड आहे तो तुम्हाला पहिला पाहायला भेटतो इथं. या ठिकाणी काय काय आहे बस स्थानकामध्ये ते सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. बघा, विनावाहक सेवा, पास सुविधा, आरक्षण, चौकशी कक्ष, उपहारगृह वगैरे सगळं इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पण या ठिकाणी बघा प्रॉपर अशी सुविधा केलेली टू व्हीलर पार्किंगसाठी. हे बघा, प्रवासी आहेत त्यांच्यासाठी मेन एंट्री या ठिकाणी आहे. हे बघा बारामती बसस्थानक. तर चला आपण आतमध्ये जाऊयात आणि पूर्ण बसस्थानक पाहून घेऊयात. याची खासियत बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड पाहायला भेटतील. हे बघा, इथं पार्किंगचा बोर्ड दिलेला आहे, दुचाकी पार्किंग, एवढे डिटेलमध्ये काम केले की इथं वेग मर्यादा सुद्धा दिलेली, स्पीड लिमिट आहे 10चं. चला आतमध्ये जाऊया. आता एक किती दिवस झालं साधारण ओपन होऊन?
3-4 दिवसच.
फक्त 3-4 दिवस झालेले याचं उद्घाटन होऊन.
3 ते
आणि तुम्ही याचं वरचं <laughs> याला काय म्हणतात, <laughs> छप्पर, वरचं छप्पर बघा, त्याची हाईट बघा तुम्ही किती आहे.
काय माहिती, छप्पर. बस स्टँड कमी आहे, काहीतरी वेगळंच वाटतं, एअरपोर्टच आहे.
हा, असं वाटतं ते एलियनचं ते काय म्हणतात, एलियन शिप ना हा ते हे बघा.
UFO UFO.
आणि मस्तपैकी असं बारामती बस स्थानकाचं ब्रँडिंग केलेलं आहे.
तर मंडळी हे तुम्हाला पाहायला भेटलं. या ठिकाणी एंट्री गेट आहे प्रवाशांसाठी वगैरे. टू व्हीलर इथं तुम्ही पार्क करू शकता आणि तुम्ही इथं एंट्री करता. एंट्री केल्या गेल्या तुम्हाला इथं बघा तुम्ही स्पेस, म्हणजे असं वाटतं जसं काही गार्डनमध्ये आलेलो आहे. आणि हे असे मॉल टाईप वाटायला लागले मला या ठिकाणी येऊन.
Mini mall.
पहिल्यांदा तुम्ही जेव्हा एंट्री करता जे रिझर्वेशन करू शकता. पास विभागसुद्धा तुम्हाला इथंच आहे. पुणे बारामतीचं विनावाहक विना थांब्याचं काउंटर आहे इथं. आणि बोर्ड बघा ना तुम्ही एका ठिकाणी बोर्ड कसे केलेले आहेत हे बघा, एकदम असे प्रॉपर याच्यामध्ये बोर्ड बनवलेले आहेत. तिकीट वगैरे तुम्हाला इथं पाहायला भेटेल. आणि हे बघा Google Pay, PhonePe, Paytm, Visa card वगैरे सगळं तुम्ही वापरून तिकीट बुक करू शकता तुमचं. आणि या ठिकाणी बोर्डाच्या वरती बघा तुम्ही लाईट आहे पूर्ण एकदम, वा बस. हे महाराष्ट्रातलं प्रत्येक बसस्थानक असं झालं ना खतरनाक.
त्या महाराष्ट्राला कोण
हे बघा शॉप्स वगैरे असे केलेले आहेत आणि शॉपची तुम्ही साईज पण बघा किती मोठी आहे. बसण्याची सुविधा बघा इथं मस्तपैकी असे तुम्हाला हां वेटिंग एरिया केलेला आहे. जर तुम्ही तिथं बसून बोर झाला, तुमच्या गाडीला एक तास 2 तास टाईम असेल, तुम्ही इथं मस्तपैकी रेस्ट करू शकता. सावली आहे तुम्हाला बसायला, एकदम गार्डन टाईपच आहे. आणि वरती जे आहेत वरती तुम्ही बघा काय काय आहेत, सेमिनार हॉल आहेत वरती, बैठक कक्ष, सेमिनार हॉल वगैरे असं. पुन्हा म्हणजे जे ऑफिशियली जे वर्क असतं ते वरती आहे. हे तुम्हाला आतमधला भाग दाखवतोय मी ST स्टँडच्या आतमधला. बाकी बाहेर आपण तिथं जाणारच आहोत जिथं ज्या ठिकाणी गाड्या लागतात. हे बघा झाडं पण लावलेली आहेत आणि त्या ठिकाणी ठिबक सिंचन केलेलं आहे, प्रॉपर ठिबक सिंचन केलेलं आहे, म्हणजे पाण्याचा वेस्टेज पण नाही आहे या ठिकाणी.
पूर्ण बारामतीमध्ये असा
जसं तुम्ही तिथून गेटमधनं एंट्री करता तुम्हाला सगळं दाखवलं आहे. खाली शॉप्स आहेत, वरती हॉल वगैरे आहेत, मीटिंग हॉल आहेत सगळे. परत डॉर्मेटरीसुद्धा अरे <laughs> डॉर्मेटरी आजपर्यंत मी फक्त रेल्वे स्टेशनला डॉर्मेटरी पाहिलेली जी, आणि फर्स्ट डॉर्मेटरी तुम्हाला ST स्टँडमध्ये पाहायला भेटणार आहे.
बस स्टँड बरोबर डॉर्मेटरी येते.
बघा या ठिकाणी बघा, वरती पण जाऊयात आपण, पण पहिलं खाली काय काय आहे ते पाहून घेऊयात. आतमध्ये आलात की तुम्हाला या ठिकाणी कॅन्टीन एरिया आहे आणि कॅन्टीन एरिया बघा तुम्ही कसा आहे, एकदम प्रोफेशनल.
एअरपोर्टच होणार थोड्या दिवसांनी इथं.
नाही मला वाटतं मी हे विमानतळ आहे, <laughs> ST stand नाही आहे. तर चला आता हे तर तुम्हाला दाखवलं सगळं मी. आगार व्यवस्थापक कार्यालय पण आहे, डेपो मॅनेजर ऑफिस. ऑफिस तर बघा ना काय बनवलं आहे खतरनाक. असं वाटतच नाही आहे मला की मी बस स्टँडमध्ये आलो आहे, एखाद्या मॉलमध्ये नाही तर मग एखाद्या एअरपोर्टमध्ये आल्यासारखं वाटायला लागले मला. खूप छान आहे बरं का बसस्थानक. फक्त प्रवासी वर्गाकडनं एवढीच अपेक्षा आहे की जे आहे ते आहे तसंच ठेवा, बिघडू नका, जिथं तिथं थुंकू नका, <laughs> स्वच्छता ठेवा, एवढीच अपेक्षा आहे. जे थुंकतात त्यांच्यासाठी सांगतोय मी. आणि मला वाटतं मुद्दामून त्यांनी विटकरी कलर ठेवलेला आहे, त्यांना माहिती आहे की काही दिवसांनी हे थुंकणारच आहेत. आपण इथं वरती आलेलो आहोत, इथून सुद्धा व्ह्यू बघा काय दिसतोय. आणि CCTV कॅमेरे पण आहेत प्रत्येक ठिकाणी. हे बघा तुमच्या सुरक्षेसाठी. तर आपण बघा आता वरती आलो आहोत आणि हे बघा फर्स्ट येतं इथं लेफ्ट साईडला तो आहे कॉन्फरन्स हॉल, बैठक कक्ष वगैरे, सेमिनार हॉल. पाहून कसं वाटतंय राव, जबरदस्त एकदम. काय सीन दिसतंय.
भारत के संकल्प विकास योजना के अंतर्गत मिला प्रशिक्षण। कुशल भारत विकसित भारत।
तुम्ही साऊंड बघा, साऊंड तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे काय अनाउन्समेंट असेल काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. जरी तुम्ही वरती असाल, खाली असाल, डॉर्मेटरीमध्ये असाल तरी तुमची बस आली का नाही ते तुम्हाला पाहायला भेटणार किंवा ऐकायला भेटणार आहे. बाकी लाईटिंग वगैरे पण खूप छान केलेली, कलर पण खूप छान आहे. हे बघा, हे पूर्ण म्हणजे बांधकामच त्या ह्याच्यात केलेलं आहे, असं विटामध्येच आहे ना. आणि इथून पण बघा तुम्ही, इथून समोर दिसतंय ते काउंटर दिसतंय आपलं, जिथं तुम्ही चौकशी वगैरे करू शकता. हे काय आहे बरं समोरचं? हे शॉप आहेत का? शॉप असतील बहुतेक.
सोबत असतील माझ्या मते.
हे शॉप्स आहेत, वरती पण आहेत.
हे आपले शोरूम टाईप असेल मिनी शोरूम.
हां, हे बघा, हे मेन आहे <laughs> जे कंटिन्यू फिरतात त्यांच्यासाठी मेन जे आहे ते हे आहे डॉर्मेटरी. बस, एकदा नक्कीच ह्या डॉर्मेटरीमध्ये राहायला आवडेल मला.
बापरे, हे काय ST bank, हे काय नवीन सीन आहे.
STची बँक पण आहे बरं का, बघा विद्युत कक्ष असंच आहे वरती. आणि हे समोर तुम्हाला खाली कॅन्टीन पाहायला भेटेल. शेवटी काय आहे, वा सूट. कॅन्टीनच्या टपरी आपलं टोपीवर आलेलो आहोत. सूट 1, सूट 2. तर चला आता खाली जाऊया, तुम्हाला वरचा पण एरिया दाखवलेला आहे. जेव्हा हे प्रत्यक्षात चालू होतील, सगळं शॉप चालू होईल, पुन्हा डॉर्मेटरी चालू होईल, हां, तेव्हा पाहायला खूप मजा येईल. आणि नाईटला तर नाईट व्ह्यू खूप छान असेल बहुतेक, बहुतेक म्हणजे असणारच 100%. बघा ना काय यार, वेटिंग एरिया राव जबरदस्त बनवला आहे. आणि असं ऊनसुद्धा येणार नाही, कारण की बघा ना तुम्ही आता एवढं म्हणजे सूर्य डोक्यावरती यायला लागलाय. आणि इथं बघा, इथं सावली आहे, म्हणजे तुम्हाला बसायला एकदम परफेक्ट आहे वेटिंगसाठी. या ठिकाणी बघा फायरसाठी काय ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला इथं. फक्त तुम्हाला इथं प्रेस करायचं आहे एमर्जन्सीमध्ये. ST कर्मचाऱ्यांसाठी पण, ST कर्मचाऱ्यांसाठी नाही बनवलं का राहण्यासाठी? बहुतेक असणार आता एवढं डॉर्मेटरी. हां, एक कंट्रोलर काउंटर आहे ज्या ठिकाणी तुम्ही चौकशी वगैरे करू शकता गाडीची, तुम्हाला कोणती गाडी पाहिजे, तुम्हाला कुठं जायचं आहे काय. आणि तुम्ही कंट्रोलर रूमसुद्धा बघा तुम्ही कसं बनवलेलं आहे, एकदम असं काचेचं बनवलेलं आहे. आणि एकच काउंटर नाही आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल वेटिंग करावं लागायचं, 2-2 मिनटं थांबावं लागायचं, ते एंट्री करतात वगैरे. पण या ठिकाणी तुम्ही बघा क्या किती 1 2 2 तर तुम्हाला आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही एका ठिकाणी कदाचित चौकशी करू शकता, एका ठिकाणी तुम्ही गाडीची एंट्री करू शकता, म्हणजे जे चालक आणि वाहक आहे त्यांच्यासाठी. म्हणजे प्रॉपर जे पूर्ण बनवलेलं आहे ते एकदम पुढचा नेक्स्ट जनरेशनचा विचार करून बनवलेलं आहे. आणि जे शेवट येतं ते आपलं हे प्लॅटफॉर्म, म्हणजे ज्या ठिकाणी सगळ्या गाड्या लागतात. आणि बोर्ड बघा तुम्ही कसे लावलेले आहेत, असे बोर्ड असे सरळ नाही आहेत, म्हणजे असे असे पहिले कसे बोर्ड असे सरळ असायचे वरती, पण हे बोर्ड असे आहेत तिरके ते, म्हणजे असे क्रॉसमध्ये लावलेले आहेत, जेणेकरून तुम्ही इथं जरी बसला असला तरी तुम्हाला तिकडच्या बोर्डला कुठली गाडी येणार आहे ते तुम्हाला माहिती असेल. तर बघा एकदम 1 पासून ते 22पर्यंत प्लॅटफॉर्म आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला गाड्या पाहायला भेटतील. हे बघा, नीरा, कोल्हापूर, महाबळेश्वर, मांढरदेवी, शेटफळ, भिगवण सर्व ST या ठिकाणी लागणार आहेत. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस करा की गाडी जास्त पुढं येऊ नये त्यासाठी इथं छोटेसे स्पीड ब्रेकर केलेले आहेत की एवढ्याच अंतरापर्यंत गाडी थांबेल, म्हणजे प्रवाशांना पण चढता उतरताना अडचण होणार नाही. म्हणजे गाडी एकदम अशी प्लॅटफॉर्ममध्ये घुसते अशी पण नाही, एकदम एकदम प्रॉपरमध्ये. तर असं काहीसं बसस्थानक आहेत. हे तुम्हाला बाहेरचं दाखवलं मी, ज्या ठिकाणी तुम्ही बसून गाडीची प्रतीक्षा करू शकता. एक शॉप उघडलेलं आहे तिथं, आणखीन शॉप्स आहेत. हां, आणि या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट नोटीस करा की जे बोर्ड लावलेले आहेत ना, स्मोकिंगचे असू द्या किंवा कुठलेही तुम्हाला एक इन्स्ट्रक्शन देण्याचं असू द्या, तुम्हाला माहिती द्या, म्हणजे कुठलं काय कुठं आहे ते सगळं सांगायचं असं. पण बोर्डचे कलर वगैरे बघा ना कसे मॅच होत आहेत. स्थानक प्रमुख आहेत, थुंकू नये. पुन्हा या ठिकाणी आपले STचे पण बोर्ड बघा कसे लावले आहेत. तर जो आपल्याला मित्र भेटायला आलेला आहे त्याचा विषय एवढा खोल आहे ना, त्याचं मेन गाव आहे सातारा, राहायला असतो मुंबईला, कल्याणला, हां, आणि शिकतो बारामतीला. वा, असं काहीतरी पाहिजे बाबा आयुष्यात. <laughs> असं काही बसस्थानक आहे. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राचे बसस्थानक असे एक बसस्थानक होतं, तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, आपण गंगाखेडचं बसस्थानक पाहिलं होतं. भाई त्या बसस्थानक थांबायचं का नाही असा विषय झाला होता की असं वाटतं काय डोक्यावर पडतंय का काय, <laughs> एवढी हालत खराब झाली होती. आणि एक हे बसस्थानक बघा तुम्ही, काय बसस्थानक बनवलं यार, खतरनाक, एकदम जबरदस्त. माझं व्ही अक्षर बघायचं का केवढं मोठं आहे, हे बघा व्ही. आणि या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या सुरक्षेसाठी पोलीस कक्ष सुद्धा आहे. हे बघा, पोलीस मदत कक्ष. तर मंडळी असं काहीसं आहे बसस्थानक आपलं, आणि अपेक्षा आहे की जसं आहे तसंच राहावं एवढी एक विनंती सर्वांना. मेन संदेश त्यांच्यासाठी जे मावा गुटखा खाऊन कुठेही थुंकता, खरंच खूप छान असं बसस्थानक बनवलेलं आहे आणि हे आहे तसं ठेवणं ही जबाबदारी आपली आहे, कारण की ही जी संपत्ती आहे ही आपली संपत्ती आहे. असं जेव्हा आपण समजून राहू वागू तेव्हा हे आपलं राहणार आहे, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. तर हा ब्लॉग आपण इथं एंड करूया, भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. Bye bye, signing off, जय महाराष्ट्र.